नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत vlog शेअर करत आहे. तर मी अगोदर भिंतीवरती पाणी मारून घेतलं होतं. ही क्लिनिंगचा vlog आहे आणि पुढे कळणार आहे तुम्हाला का बरं मी क्लिनिंग करत आहे इथे. तर बघा, अशा पद्धतीने भिंतीवर अगोदर पाणी मारून घेतलेलं आहे, नंतर खाली निरमा टाकून म्हणजे फेस करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे घोळाने पण घासून वगैरे घेत आहे आणि पूर्ण फरशी क्लीन करून घेत आहे. तर घरी गणपती बसवलेले आहेत. तर ॲक्च्युली गणपती बाहेर बसवलेला आहे, पण इथे जेवणाचा कार्यक्रम करायचा होता गणपतीचा, तर त्यासाठी मी इथे क्लिनिंग वगैरे करत होते. कारण की इथले गल्लीमधलेच मुलं आहेत, कारण की माझा मुलगा आणि त्याचे दोन मित्र आहे, तर लहान लहान मुलांची आवड म्हणूनच गणपती बसवलेले आहे. जवळजवळ आता तीन तिसरं वर्ष आहे हे गणपतीचं आणि तेव्हापासून आम्ही अशाच पद्धतीने म्हणजे तयारी करत असतो. आणि माझ्या मुलाला प्रचंड आवड आहे गणपती बसायची किंवा मग असं काही आपल्या घरामध्ये काही कार्यक्रम वगैरे ठेवायचा, सगळ्यांना जेवायला बोलवायचं. तर कधी कधी तो पण त्याच्या मूडवर असतं, कधी कधी हा एवढी क्लिनिंग तो एकटा पण करतो जेव्हा त्याचा मूड असतो तेव्हा, पण कधी कधी मूड नसला तर काहीच करू नाही लागत, असं असतं त्याचं. म्हणजे नाही तेव्हा तो स्वच्छतेला अगोदर पुढे उभा असतो आणि कधी कधी खूप कंटाळा करतो. तर मग म्हटलं चला अगोदर मी ना सकाळी सात वाजता सुरू झाले होते रविवारी, म्हणजे सकाळी सातला सुरू झाले क्लिनिंग करायला. आमच्या इकडे सातला नळाला पाणी येत असतं आणि सकाळी मी नाश्त्याची तयारी वगैरे करून ठेवलेली होती, म्हणजे पोहे वगैरे बनवलेले होते. त्यानंतर भिंतीवरती पाणी मारलं, नळाला पाणी पण आलेलं होतं, म्हणजे तेवढ्यात म्हटलं ते पाणी चालू आहे तोपर्यंतच आपण ही क्लिनिंग पण करून घेऊ आणि एक दोन तासामध्ये सुकून पण जाईल आणि म्हणजे इथं जेवण वगैरे करायला पण व्यवस्थित सुकलेलं पाहिजे, ते ओलं नको. त्यासाठी मी अशा पद्धतीने अगोदर सकाळीच सुरू झाले होते. तर पंधरा तारीख होती, मी तुम्हाला तारीख स्क्रीनवरती पण देते. आता vlog कधी येतोय ते मी माहीत नाही, म्हणजे एडिटिंगला किती वेळ लागतोय किंवा कधी अपलोड करते मी त्यावरती. तर अशा पद्धतीने मी पूर्ण म्हणजे अगोदर गोळाने वगैरे घासलं, काही ब्रशने पण क्लीन केलं फरशीला आणि अशा पद्धतीने पूर्ण पाणी टाकून पुन्हा क्लीन केलं होतं आणि पुन्हा यावरती मी पाणी टाकून हे पूर्ण क्लीन करून घेत आहे. आणि पाणी आणायला मला बाहेर जावं लागत होतं, तर मी अशा पद्धतीने अगोदर म्हणजे पाणी मारून घेतलं, व्यवस्थित असं क्लिनिंग करून घेतलं, कारण की पावसाळा आहे आणि त्यामुळे चिखलाचे वगैरे पाय येतात, तर फरशी वारंवार घाण होते. रोज तर नाही माझा हात लागत पुसायला किंवा असं धुवायला वगैरे, पण महिन्यातून दोन महिन्यातून कधीतरी म्हणजे जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी ही क्लिनिंग करत असते. <clears throat> आता दिवाळीची तर क्लिनिंग करावीच लागणार आहे दसऱ्याला, पण ही गणपतीसाठी क्लिनिंग करत आहे मी. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण सकाळीच क्लिनिंग करत होते. थोडं थोडं कोवळं ऊन पण पडायला लागलं होतं आणि याच्या हे क्लिनिंग करत्यामध्ये माझा जवळजवळ एक दीड घंटा गेला, कारण की मी सात वाजता सुरू झाले होते करायला, तर आठ वाजले होते आणि पूर्ण ओली पण झाली होती, थंडी पण वाजत होती. म्हणजे कधी पावसाचं वातावरण होतं, कधी ऊन पडतं, अशा पद्धतीचं असतं ते. आणि vlog तर काय मी कधी शूट करत नाही, कारण की मी शिलाई कामाचेच व्हिडिओ टाकत असते. पण म्हटलं चला आता हे जरा वेगळा vlog आहे आणि मला पण आठवण राहील, म्हणजे दरवर्षी मी गणपतीमध्ये एक तरी vlog बनवत असते, म्हणजे जेणेकरून आठवण राहते आपल्याला मागच्या वर्षी आपण म्हणजे काय जेवण बनवलं होतं किंवा कसं केलं होतं, त्यासाठी म्हणजे एक आठवण म्हणून पण आणि ठेवते. आणि मी माझा चॅनल पण गणपती जेव्हापासून बसायला सुरुवात केली म्हणजे दोन हजार बावीसपासून, तेव्हाच varshafashion हा चॅनल पण ओपन केलेला होता, म्हणजे ती पण एक आठवण राहते. आणि दरवर्षीप्रमाणे मी एक तरी कधी म्हणजे विसर्जनाचा vlog बनवत असते, कधीतरी एक छोटासा vlog गणपतीमध्ये बनवत असते. पण कसं होतं, मुलाला आवडत नाही ते म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे तो दिसला तर, आणि घरी पण चालत नाही म्हणजे व्लॉगिंग वगैरे करणं, तर त्यामुळं म्हणजे मी शक्यतो तर काय घेत नाही व्लॉगचे व्हिडिओ वगैरे टाकत नाही, फक्त माझ्या कामाचेच दाखवत असते, म्हणजे शिलाई कामाचे जे युजफुल असतात तुमच्यासाठी. पण हा एक म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू आणि आपल्याला पण आठवण राहील आपली दरवर्षीप्रमाणे. तर अशा प्रकारे मी पूर्ण फरशी अगोदर म्हणजे पाणी टाकून निरमा टाकून क्लीन करून घेतली होती आणि त्यानंतर कोरड्या फडक्याने पण पुसून घेतली. आणि मग अशी इथं थोडंसं म्हणजे राहिलं होतं फेस, तर मी मुलाला सांगितलं तो थोडी अर्धी बादली पाणी आणून दे. तो काय लवकर ऐकत नव्हता, कधी कधी लय करतो, कधी कधी थोडंसं जरी सांगितलं तरी कंटाळा करतो आणि विनाकारण आरडाओरडा होतो सकाळी सकाळी. तर अशा प्रकारे मी पूर्ण क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं. पुढे दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने म्हणजे क्लिनिंग झाल्याच्या नंतर फायनल लुक हा दिसणार आहे ते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण म्हणजे क्लिनिंग करून झालेली आहे. भिंतीवरती वगैरे पाणी वगैरे मारलेलं आहे, अजून तर काय फरशी सुकलेली नाही, म्हणजे तुम्हाला दाखवते. अजून तोरण वगैरे काढलेले आहेत मी, ते अगोदरच धुवून ठेवलेले, ते तोरण पण लावणार आहे दरवाजांना दोन्ही पण. इकडे किचन रूम आहे, तर बघा माठ पण बाहेरच ठेवलेला असतो, इथे हंडे ठेवण्यासाठी आहे. आणि अशा पद्धतीने आहे पुढचं म्हणजे अंगण, फरशी वगैरे पडवी. तर अशा पद्धतीने माझी क्लिनिंग झालेली आहे. आता ओली आहे अजून, ती वाळेल हळूहळू एखाद्या अर्धा एक तासामध्ये. आणि नंतर मी तुम्हाला दाखवते तोरण वगैरे लावल्याच्या नंतर. जसं मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की मी मी जे शिवलेले तोरण आहे तेच माझ्या घराला म्हणजे दरवाजाला लावलेले आहेत, तर ते पण दाखवते तुम्हाला. आणि अशा पद्धतीने भिंतीवरती पाणी मारून मी ही क्लिनिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून आले होते, कारण की सकाळी ओली झाले होते त्यामुळे. आणि त्यानंतर बघा तोरण लावलेलं आहे, हे पण मी तोरण स्वतः शिवलेलं आहे. इथे डोअरमॅट आहे, ही पण मी बनवलेली आहे आणि हिचा पण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या varshafashion या चॅनलवर टाकलेला आहे. आणि इकडे पण बघा किचनच्या दरवाजाचं पण तोरण दाखवते तुम्हाला. तर बघा हे श्री स्वामी समर्थ म्हणून नावाचं तोरण बनवलेलं आहे मी आणि हे किचनच्या दरवाजाला लावलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ते डोअरमॅट पण ठेवून दिलेले आहे आणि या सगळ्या मी स्वतः बनवलेल्या आहेत. आणि यांच्या चॅनलवरती व्हिडिओ पण मी ऑलरेडी अपलोड केलेले आहे, म्हणजे तुम्हाला दाखवते. पण हे कंटिन्यू मी जसं बनवलं तसं दरवाजाला लावलेलेच आहे आणि धुवून वापरू शकतो आपण हे तोरण, आणि टिकतात पण खूप छान आणि दिसतात पण खूप छान. तुम्ही नक्की बघा आणि बनवा पण. तर अशा प्रकारे आम्ही मसाले भात बनवलेला आहे. क्लिनिंग झाली, आंघोळ झाली, गणपतीची आरती करून झाल्याच्या नंतर शेजारच्या मामी आहेत आणि त्यांनी मसाले भात बनवलेला आहे, म्हणजे मी पण मदत केली त्यांना. हा आम्ही दरवर्षीप्रमाणे मसाले भात किंवा मग असं स्वीट एखादा मेनू शिरा वगैरे बनवत असतो, कधी बुंदी वगैरे असते. तर हा दोन किलो तांदळाचा मसाले भात बनवलेला आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते म्हणजे काय काय बनवलं ते दाखवते. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत आमच्या इथल्याच. आणि बसण्यासाठी बघा मी इथे सगळ्यांना आसन टाकलेले आहेत बसकर. यांची कटिंग स्टिचिंग पण मी दाखवलेली आहे. ज्या ताई पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे, नवीन ताईंसाठी सांगते.
तर आमचं लहान मुलांचं मंडळ आहे गणपतीचं, म्हणजे अभिजित आणि त्याचे मित्र दोन, म्हणजे शेजारीच आहेत, जास्त लांब नाही. आणि आमचे दोन तीन घर मिळूनच आम्ही म्हणजे गणपतीचं हे ब बसवत असतो एकत्रित आणि आरतीला पण येतात हे. आणि म्हटलं आता आवाज देत होते मी इथे जेवायला मुलांना पण, कारण की त्याचे मित्र पण बाहेर होते. आता काही म्हणजे मोठे माणसांना पण बोलवत असतो, पण काहींचे मिस्टर वगैरे कामावर वगैरे गेलेले होते, तर ते नंतर आले, ते काय मी शूटमध्ये घेतलं नाही, पण जेवढे आत्ता सध्या आहेत तेवढ्यांचं शूटमध्ये घेतलेलं आहे.
तसं करा, आम्ही आठ जणी आणि त्यांचे त्या अक्का त्या आहे ना, ते चार जणी आहेत.
हा ना, म्हणलं विकील तयार करून राहिला काय?
रुपा, हा रुपा वहिनी त्या आहे.
मामी तू भाताचं पातील ठेविता का इकडं
आम्ही आठ नऊ जणी आहे, त्या चार जणी आहे, अशा बारा तेरा जणी राहतील म्हणे.
का सेपरेट काढून घ्यायचं?
हा, बारा जणी, बारा तेरा जणी आहे का नाही?
शेजारच्या मामी आहेत दोन्ही पण, म्हणजे अभिजितचे मित्र आहेत, तर त्यांची मम्मी आहे माझ्या शेजारच्या, बोलत आहे फोनवरती, कारण की ते रानात कामाला जातात. मग त्यांचं आज कामाला सुट्टी होती, त्यामुळे मी रविवारचा वार पण बघितला आणि त्यांना कामाला पण त्यांनी सुट्टी घेतलेली होती. आणि नंतर उद्यापासून पुन्हा त्या कामावर जातील. म्हटलं मग घरी राहत नाही तर घरी आहे त्याच दिवशी आपण जेवणाचा कार्यक्रम केलेला बरं राहील. आणि काही गेम्स वगैरे पण घ्यायचे होते मुलांना, म्हणजे आम्ही दरवर्षी संगीत खुर्ची वगैरे घेतो आणि यांना शूटमध्ये घेतलेलं आवडत नाही, त्यामुळं मला ते शूट घ्यावं का नाही असं पण वाटत होतं, कारण की त्यांना म्हणजे कोणालाच नाही आवडत इकडं, बाकीच्यांना काहींचं कसं असतं नाही आवडत त्यांना, मग कॅमेरा फ्रेंडली नसतात ते. आणि माझ्या मुलाला पण नाही आवडत असं शूटमध्ये, तू चॅनलवर टाकशील, यूट्यूबला टाकशील, त्यामुळं तो पण लगेच कॅमेरा कुठं लावलेला दिसला ट्रायपॉडला मोबाईल का लगेच मम्मी मम्मीने शूट चालू केलं, मग त्याचं लगेच सुरू होतं. त्याचं लक्ष नव्हतं इकडं, तरी त्याला म्हणजे श्रेयश, त्याचे श्रेयश आणि सूरज असे दोन मित्र आहेत, त्यांनी सांगितलं होतं तुझ्या मम्मीने इकडं कॅमेरा लावलेला आहे, म्हणून तो इकडं अलीकडून बसला होता, म्हणजे दिसू नये असं. पण नंतर तिकडून एक आजीला पण बोलवलं होतं शेजारचे, म्हणजे तुम्हाला सांगितलं ना तीन घरांना बोलवत असतो आम्ही, अभिजितचे मित्र वगैरे आहेत. तर बुंदी आम्ही बाहेरून आणली होती, लाडू पण आणले होते, म्हणजे ह्या मामी आहेत त्यांनी, मी म्हटलं होतं ना का आणू, भरपूर झाले एवढेच मेनू, कारण की आम्ही दरवर्षी एक मसाले भात आणि एक स्वीट म्हणून बनवत असतो मेनू, असे दोन मेनू. पहिल्या वर्षी तर खूप पुरी भाजी वगैरे बनवलं होतं, मसाले भात तर तो म्हणजे खूपच झाला होता आणि भरपूर असं म्हणजे उरला होता, शिल्लक राहिला तर जास्तच वाया गेला होता. त्यामुळं यानंतर आम्ही ठरवलं की जास्त कोणी खात नाही, मग मसाले भात वगैरे केलं ना तर ते बरं पडतं. आणि उरलेलं मी सगळ्यांना वाटून पण दिलं म्हणजे नंतर संध्याकाळी, कारण की खूप झाला होता, दोन किलोचा भात केलेला होता तरी पण बघा म्हणजे दहा बारा माणसं जेवून गेले होते आणि त्यानंतर पण भरपूर शिल्लक राहिला होता. मग त्यानंतर मी या दोघी पण मामींना पण देऊन टाकला होता. म्हणजे तर इथे पंतरवळ्यामध्ये वाढायचं काम चालू होतं, म्हणजे जे जे आत्ता आले ते ते शूटमध्ये आले. नंतर काय मी ट्रायपॉडला मोबाईल लावला नाही, कारण की कोणी कम्फर्टेबल नसतं. आणि त्याच्यानंतर पण म्हणजे असं कॅमेरा लावला की यांना आवडत नाही कोणालाच, म्हणजे घरी तर नाहीच आवडत, माझ्या मिस्टरांना पण आवडत नाही, मुलाला तर अजिबातच आवडत नाही. आणि मग मी कसं शिलाई कामाचेच व्हिडिओ बनवत असते, पण मी म्हटलं एक चला व्लॉगचा आपल्याला पण आठवणीत राहतं आणि तुम्हाला पण तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. कारण की मी जेव्हा संक्रांतीचे वाण आयडिया दाखवले होते तर बरेचसे म्हणजे मला एका ताईंची कमेंट्स आली होती की तुम्ही हळदी कुंकवाचं नाही दाखवलं, पण मी त्यावेळेस पण सांगितलं होतं आमच्या इथल्या लेडीज नसतात कम्फर्टेबल, कारण की इथं व्लॉगिंग म्हणा किंवा हे नाही असं आवडत, ग्रामीण भाग येतो आणि कोणाला म्हणजे शक्यतो असं शूट वगैरे करती काय करू राहिली असं पण वाटतं, कॅमेरा का लावला आहे म्हणजे त्यांना अजिबातच आवडत नाही. त्यामुळं मी त्यावेळेस पण संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकू केलं होतं, तरी पण त्याचा काही व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता, कारण की नाही आवडत तर कसं काय बनवणार ना कोणाच्या मर्जीविरुद्ध. आता हे मी म्हणजे ट्रायपॉडला लावून दिलेलं होतं मोबाईल साईडला आणि इकडे काम चालू होतं वाढायचं वगैरे जेवणं. तर बुंदी, मसाले भात आणि लाडू अशा पद्धतीने तीन मेनू होते. आता काहींना फिल्टर पाणी चालत नव्हतं तर मी साधं पाणी पण दिलेलं होतं. तर अशा प्रकारे आमच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला होता. तर बघा काही जण येत होते, काही जण आलेले होते, काही शूटमध्ये आले, काही नाही आले. आणि घरी कोणाला व्लॉगिंग वगैरे केलेलं आवडत नाही, त्यामुळं मी कधीतरी आउटडोअरला गेले म्हणजे बाहेर फिरायला वगैरे, जसं की मी शिंगणापूरला व्लॉग बनवला होता, असं बाहेर गेले तरच मी व्लॉग वगैरे शूट करत असते किंवा असे घरातले व्लॉग नाही करत शक्यतो, कारण की घरातले कम्फर्टेबल नसतात तिथे, त्यामुळे अशा पद्धतीने. तर बघा मी पण बसलेले आहेत सगळ्यांना म्हणजे वाढून देऊन आणि त्यानंतर जेवण सुरू केलेलं आहे. आता या व्हिडिओचं व्हॉइस ओव्हर पण मी स्वतः इकडे एकटी देऊ राहील नंतर, कारण की इथे म्हणजे भरपूर अशा गप्पा टप्पा जोक वगैरे मारत होते आणि यांना आवडत नाही कोणाला, त्याच्यामुळे मी हा व्हॉइस घालून टाकलेला आहे. आणि आत्ता पण मी एडिटिंगला बसले हा व्लॉग एडिट करायला, तर तेव्हा पण व्हॉइस ओव्हर देत होते, तर मला मिस्टरांसमोर आणि मुलासमोर अगदी म्हणजे कम्फर्टेबल नाही वाटत असं व्हॉइस ओव्हर द्यायला. ते म्हणते एवढं काय बारीक सारीक सांगती, एवढं काय बोलत बसती, मग आवडतच नाही त्यांना. त्याच्यामुळं मग मी म्हटलं चला एक बनवला मी, पण मग यांची काय रिॲक्शन असते काय आता त्यांनाच माहिती नंतर बघितल्यावरती. पण शक्यतो तरी मी नाही टाकत ब्लॉगिंग, त्यामुळेच, कारण दुसरं काहीच नाही का घरातून प्रतिसाद नसतो त्याला, त्यामुळे मी फक्त माझे शिलाई कामाचेच आणि युजफुल व्हिडिओज दाखवत असते. आता तुम्हाला इथे डोरमॅट दिसत असेल, म्हणजे मी बसण्यासाठी बसकर म्हणून टाकलेली आहे आणि इथे सगळ्यांना बसण्यासाठी मी बसकर टाकलेली होती. त्यांची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या YouTube चॅनल वर्षा फॅशनवर ऑलरेडी अपलोड आहेत. ज्या ताई पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहीत आहे मी बसण्यासाठी जेवढे डोरमॅट दाखवले किंवा बसकर मोठे मोठ्या साईजमध्ये आहे ते मी बसण्यासाठी टाकलेले आहे, म्हणजे चटई कमी पडली त्यानंतर. आणि अशा पद्धतीने तर तुम्हाला जर त्या डोरमॅटची किंवा बसकरची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिंक देते, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. आणि ज्या ताईंनी बघितलेले आहे त्यांनी पण सांगा कमेंट करून की तुम्ही जे मी बसायला टाकलेले आहेत म्हणजे पाय पुसण्या वगैरे बसकर म्हणून, तर ते तुम्ही बघितलेले आहेत का आणि शिवलेले आहेत का ते पण मला नक्की सांगा. आणि जेवताना मी हा व्हिडिओ स्पीडमध्ये घेतलेला आहे, म्हणजे फास्ट फॉरवर्डमध्ये घेतलेला आहे. त्या त्या अगोदर मी म्हणजे गणपतीला प्रसाद वगैरे पण ठेवून आले. नंतर जेवण झाल्यानंतर प्रचंड म्हणजे पाऊस पण पडला, आम्हाला गेम्स घ्यायचे होते, पण त्यानंतर पाऊस चांगलाच झाला, म्हणजे पूर्ण पाणी पाणी झालं. तर मी दाखवते तुम्हाला पुढे गणपती कुठे बसवलेला आहे आणि कसा बसवलेला आहे ते. तर जेवण झालं, सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेले आणि त्यानंतर बघा म्हणजे पाऊस झाला तर पूर्ण अंगणामध्ये पाणी पाणी साचलं होतं. जास्त जोरात नाही झाला पण तरी पण आम्हाला संगीत खुर्ची वगैरे घ्यायची होती, तर पोरांचं सारखं चाललं होतं चला खेळ घेऊ खेळ घेऊ. पहिल्या दिवशी आम्ही खूप खेळ घेतले होते. तर म्हणजे जेव्हा आम्ही गणपती बसवला त्या दिवशी, तर पहिल्या दिवशी घेतलेले खेळ त्याचा काही व्हिडिओ मी शूट केला नाही.
तर तुम्हाला दाखवते मी गणपती कुठे बसवलेला आहे ते. तर बघा, अशा पद्धतीने आम्ही इथे गणपती बसवलेला आहे. घरगुती म्हणजे तिघ मुलांचा आहे, लहान लहान मुलांचा, आणि इथे प्रसाद पण ठेवलेला आहे. आता म्हणजे जवळजवळ दुपार झाली होती, त्यामुळे इथे म्हणजे आरती वगैरे करून झाली सकाळची, प्रसाद वगैरे पण ठेवून झालेला होता. आणि यानंतर मी तुम्हाला ही शूट दाखवत आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एक vlog दिलेला आहे आजचा, कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. आणि पुढे गेम घेतलेले आहे तर ते तर गाणं लावल्यामुळं काय होतं म्हणजे कॉपीराईट स्ट्राईक येतो, त्यामुळं मी ते म्युझिक बंद केलेलं आहे. कारण की संगीत खुर्चीमध्ये कसं असतं, म्युझिक लावतात किंवा गाणं, आता गणपतीचे गाणे लावलेले होते आणि ते म्हणजे बंद करावं लागतं मध्ये, पण जेवढं येतं तेवढं मग कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतो चॅनलवर, म्हणून मी ते म्युझिक बंद केलं आहे आणि व्हॉइस ओव्हर देत आहे अशा प्रकारे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण घरी गणपती बसवता का ते पण सांगा, आणि असे खेळ वगैरे घेता का गणपती बसवल्यावर? कारण की आमची इथं पोरं बघितले ना तुम्ही इतके असतात आणि त्यांना ना खेळ जास्त आवडतात गणपतीमध्ये. असं म्हणजे आरतीला आणायच्या दिवशी तर पोरं इतके नादवलेले होते की गणपती आणायला चला, गणपती आणायला चला. ते पप्पाच्या ते अभिजित तर त्याच्या पप्पाच्या इतके मागे लागलेलं होतं का चला डेकोरेशनचं हे आणायचं ते आणायचं. लहान लहान आहेत अजून, जास्त मोठेले नाहीत म्हणा, त्यामुळे मम्मी पप्पाची गरज लागते. मोठे झाले ते स्वतः जायला बसले गाडी घेऊन, कारण की आता लहान आहेत तर मम्मी पप्पा लागतात ना. नंतर त्यांचे ते मोठे झाले पोरं पोरं जाऊनच गणपती पण आणतील आणि सगळंच आणतील. आता सध्या लहान आहे तोपर्यंतच. आणि खेळ घेतली थोडंसं मज्जा पण वाटते आणि एन्जॉय पण होतं आणि मुलांसोबत आपला पण एन्जॉय होतं. कारण की पाऊस झालेला होता त्याच्यानंतर तर बघा खाली चिखल झालेला होता, म्हणजे पाऊस येऊन गेल्याच्या नंतर पण आम्ही जवळजवळ चार साडेचारला गेम सुरू केले, कारण की दुपारी जेवणं झाले अकरा बारा एकच्या नंतर पाऊस आला आणि त्याच्यानंतर मग इथे अंगणात तर मी तुम्हाला दाखवलंच होतं अगोदर पाणी पाणी झालं होतं. नंतर मी ते घोळाने पोस म्हणजे थोडं लोटून घेतलं तरी पण सटकत होतं, खाली जागा ओलीच होती, कारण की पळता पळता पण सटकत होतं, बराचसा चिखल होता. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल दिसत पण खुर्ची खाली ना पूर्ण असं चिखल होतं, जिथं जिथं पाणी साचलेलं होतं तिथं. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला एक गणपतीमधला एक vlog दिलेला आहे, म्हणजे तो तुम्हाला कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.